दिवसा घरफोडी करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीचे 4 सराईत गुन्हेगार शहर गुन्हे शाखेकडून जेरबंद. गोविंदश्री मंगल कार्यालय जुळे सोलापूर येथे बंद घरात कोणीही नसल्याचा फायदा घेऊन घराचे कुलूप तोडून घरातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरी झालीबाबत फिर्यादी गौतम मारुती गायकवाड यांनी दिलेल्या तक्रारीवरून विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला आहे. तसेच दिनांक 25 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3 वाजताचे दरम्यान कोणार्कनगर जुळे सोलापूर येथे देखील बंद घराचे कुलूप तोडून सोन्याचे दागिने चोरी झाल्याबाबत विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला आहे. वरील नमूद दिवसा घरफोडीच्या घटना घडल्याने नमूद दोन्ही घटनांचे गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने गुन्हे शाखा यांचे मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांचे पथक यांनी घटनास्थळी भेट दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील व त्यांचे तपास पथकाने सोलापूर शहरातील वेगवेगळ्या ठिकाणचे CCTV फुटेजची बारकाईने पाहणी करून व तांत्रिक विश्लेषणाचे आधारे यातील 4 आरोपीची ओळख पटवली. त्यानंतर दिनांक 29/10/2025 रोजी रात्री 12 वाजताच्या सुमारास सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांचे तपास पथकास खात्रीशीर बातमी मिळाली की 4 इसम हे जुना पुणा नाका परिसरात संशयितरित्या फिरत आहेत. सदर बातमीची शहानिशा करून कारवाई करणे कामी सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांचे तपास पथकाने सदर ठिकाणी जाऊन जुना पुणा नाक्याजवळील आकांक्षा टूर्स ट्रॅव्हल जवळ सोलापूर येथून 4 इसमांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचे नाव 1 शेर अली मोती सय्यद वय 25 राहणं भोसा रोड इंदिरानगर मशीद जवळ जिल्हा यवतमाळ, 2 प्रसन्न प्रमोद मेश्राम वय 24 वर्ष राहणं D.Ed college Bhosa road जिल्हा यवतमाळ, 3 चंदू हिरा भटकल वय 39 वर्ष राहणं बोरगाव मेघे टेकडी जिल्हा वर्धा, 4 रोशन पुरुषोत्तम प्रधान वय 27 राहणं सुराना लेआउट अंबिकानगर जिल्हा यवतमाळ असे असल्याचे सांगितले. नमूद इसमांची अंगझडती घेतली असता त्यांचे ताब्यातून वरील नमूद 2 गुन्ह्यातील 10 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व 15,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 1,19,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपाबाबत अधिक तपास केला असता सदरचे चारही आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांचे विरुद्ध यापूर्वी यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये खून, चोरी, घरफोडी व दरोड्याचे गुन्हे दाखल आहेत. तसेच आरोपी शेर अली मोती सय्यद यांचे विरुद्ध यवतमाळ शहर पोलीस ठाणे यवतमाळ येथे खुनाचा व मोक्का कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल आहे. सदरची कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त, डॉक्टर अश्विनी पाटील पोलीस उपायुक्त गुन्हे, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, अरविंद माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व पोलीस अंमलदार जावेद जमादार, महेश शिंदे, अनिल जाधव, धीरज सातपुते, आबाजी सावळे, विठ्ठल यलमार, राजू मुदगल तसेच सायबर पोलीस ठाणेकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी.